राज्यातील हवामानात पुन्हा एकदा मोठा बदल पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आगामी सहा दिवस महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी अगदी किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रात देखील या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस बरसणार असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यात व आजूबाजूच्या परिसरात या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भातील बुलढाणा, वर्धा, अमरावती, नागपूर या भागात या कालावधीत जोराचा अवकाळी पाऊस हजेरी लावण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने सात जानेवारीपर्यंत देशातील अनेक राज्यांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज दिलाय. या कालावधीत हलका ते मध्यम पाऊस बरसणार असल्याचा देखील अंदाज व्यक्त करण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार देशातील महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये आणि दक्षिण भारतातील तामिळनाडू, केरळ आणि लक्षद्वीप या राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.